मंडळी, पंतप्रधान मोदींनी NaviMumbai आंतरराष्ट्रीय विमानतळाचा पहिला टप्पा लोकार्पित केला आणि यावेळी मुख्यमंत्री DevendraFadnavis यांनी खास घोषणा केली की चौथ्या मुंबईचं स्थान ठरलंय. त्यामुळे ही चौथीमुंबई कुठं असणार, कशी असणार याबाबत सगळ्यांनाच कुतूहल आहे. तर ही चौथीमुंबई NaviMumbai विमानतळाजवळ विकसित होणार आहे. म्हणजेच तिसरी मुंबई जशी नवी मुंबईजवळ उभी राहणार होती, तिच्या अगदी जवळ चौथी मुंबईची उभारणी होणार आहे. फडणवीस म्हणाले की ही मुंबई आधुनिक, सुसज्ज आणि स्मार्ट शहर असेल. इथं उच्च दर्जाचे शहरी नियोजन, नवीन रस्ते, कनेक्टिव्हिटी, मेट्रो आणि वॉटर टॅक्सीचा समावेश असेल. यामुळे प्रवाशांचा आणि रहिवाशांचा संपूर्ण अनुभव सुकर होणार आहे. उद्योग, रोजगार, शिक्षण आणि आरोग्य या सगळ्या बाबतीत ही मुंबई आधुनिक सुविधा देणारं शहर असेल. डिजिटल कनेक्टिव्हिटी, हरित परिसर आणि स्मार्ट इन्फ्रास्ट्रक्चर या सर्व गोष्टी या शहराचा भाग असतील. सरकार म्हणतं मोदीजींच्या पाठिंब्यामुळं महाराष्ट्रात विकासाचा वेग आता थांबणार नाही. ही चौथीमुंबई एक आदर्श, सुव्यवस्थित आणि भविष्यातील शहर म्हणून उभी राहणार आहे. नवी मुंबईच्या जवळ या चौथ्या मुंबईची उभारणी सुरू होणार आहे. स्मार्ट, हरित आणि आधुनिक शहर. तुम्हाला काय वाटतं, नवी मुंबईचं चौथं व्हर्जन फायद्याचा ठरेल का? कमेंटमधून नक्की सांगा आणि अशाच महत्त्वाच्या माहितीसाठी पाहत रहा, सबस्क्राईब करा त्याचं काय महाराष्ट्र, कारण इथं ऐकायला मिळतं खऱ्या राजकारणाचं इनसाइड व्हर्जन.